आपल्या धर्मशास्त्रामध्ये वड, औदुंबर आणि पिंपळ या वृक्षांना अत्यंत महत्त्व आहे. या जगामध्ये ऑक्सिजनची निर्मिती करण्यामागं आणि ब्रह्मांडाच्या माध्यमातून या संपूर्ण विश्वामध्ये प्राणवायू निर्माण करण्याचं काम हे जीवनवृक्ष करतात. यातच पिंपळ वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रीय दृष्टिकोनातून प्रचंड महत्त्व आहे. पिंपळ वृक्ष ब्रह्मांड पुराणामध्ये याला अश्वत्थ असं म्हटलंय. स्वतः ब्रह्मदेवानं याचं महात्म्य नारद मुनींना सांगितलंय. नारद मुनींनी अश्वत्थाचं वर्णन करताना सांगितलंय की अश्वत्थाच्या मुळाशी ब्रह्मदेवाचा वास असतो, मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्ररूपी महादेवाचा वास असतो. वृक्षाच्या दक्षिणेकडील पानाफांद्यांवर शूलपाणी, पश्चिमेकडील शाखा पानांवर निर्गुण स्वरूपी विष्णू तर उत्तरेकडील पानाफांद्यांवर ब्रह्मदेवाचे अधिष्ठान असते. इंद्रदेवाचे अधिष्ठान पूर्वेकडील शाखा आणि पानांवर असते. अशा तऱ्हेने अश्वत्थ वृक्षाच्या चारही दिशांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि इंद्रदेवाचं अधिष्ठान रात्रंदिवस अखंडपणे असते. अशा प्रकारे संपूर्ण अश्वत्थ वृक्ष हा देवतांनी व्यापून टाकला आहे. गोब्राह्मण आणि समस्त ऋषीगण तथा वेदादी यज्ञ यागाच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी निरंतर वास करीत असतात. सर्व नद्यांची तीर्थ आणि सातही समुद्रांच्या देवता या अश्वत्थ वृक्षाच्या पूर्वेकडील शाखेवर निरंतर राहतात. अकार शब्द हा अश्वत्थाच्या मुळाशी असतो. स्कंद शाखेमध्ये उकार स्वरूप तर फळ व पुष्पे येथे मकार वर्ण असतो. असं औम म्हणजे ओंकाराचं स्वरूप या ठिकाणी वास्तव्यास असतं. अश्वत्थ या वृक्षाचं जे मुख असतं ते आग्नेय दिशेला असतं. आग्नेय दिशेला एकादश रुद्रादिक असून अष्टवसू तेथे वास करतात. तेथेच त्रिमूर्ती व इतर समस्त देवतांचं देखील वास्तव्य असतं. या सर्व वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींमुळेच हा वृक्ष अश्वत्थ नारायण झाला आहे. याच्या महतीचं वर्णन करणं हे खरंच कोणालाही शक्य नाही. याच कारणांमुळे याला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं. रविवारी किंवा मंगळवारी अश्वत्थाला स्पर्श करू नये किंवा त्याला पाणी वगैरे असे काही घालू नये. त्याचप्रमाणे शुक्रवारी किंवा संक्रांतीच्या दिवशी वृक्षाला स्पर्श करू नये. संधिराती, रिक्ता तिथीला तसंच पर्वणीच्या वेळी, व्यतिपाताच्या वेळी, वैधृतीला, दुपारच्या वेळेमध्ये अश्वत्थ वृक्षाला स्पर्श करू नये. प्रदक्षिणा करताना आनंदी मनाने आणि वाचेने पुरुष सूक्त म्हणत कर्माने भक्ती अंतःकरण युक्ता होऊन मगच प्रदक्षिणा घालाव्यात. जर आपल्याला हे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सातत्यानं जप करून देखील आपण प्रदक्षिणा घालू शकता. अशा प्रकारे या वृक्षाचे आध्यात्मिक महत्व, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. ज्या पद्धतीने पण प्रदक्षिणा करताना भरभर चालायचं नाहीये, तर अगदी मंद गतीने शुद्ध प्रवृत्तीने प्रदक्षिणा करायच्यात, इकडे तिकडे बघायचं नाहीये. अश्वमेघाचं पुण्य प्राप्त ह्या प्रदक्षिणेमुळे होतं. प्रदक्षिणा समाप्त झाल्यावर तसेच प्रदक्षिणेच्या मध्यभागी नमस्कार करावा. दोन लाख प्रदक्षिणा केल्या तर ब्रह्महत्यादी सारखं घोर पाप देखील नष्ट होतं. आपल्याला माहिती आहे, सोन्याचा पिंपळ जिथे आळंदीला माऊलींच्या आईने देखील या सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घातल्याचं आपल्याला इतिहासात माहिती आहे. त्याचबरोबर ह्या प्रदक्षिणेमुळे सर्व पापे धुतली जातात. गुरु संबंधी व गुरुसेवत घडलेलं जर पाप असेल तर ते नष्ट होतं. नानाविध व्याधींचं हरण होतं आणि तुमचं जे कर्ज असेल ते फिटण्यास मदत होतं. जन्म मृत्यूचं भय जाऊन संसारातल्या भयाचा नाश होतो. एक हजार प्रदक्षिणा केल्या तर ग्रहदोषातून मुक्त होता होते. एकशे आठ वृक्ष जर तुम्ही लावले तर तुमच्या पितरांना सद्गती मिळते. पिंपळाचे झाड लावून त्याची निघा निगा राखली तर यानं गुरुग्रहासंबंधीच्या दोषाचं निवारण होतं. तसंच विष्णू कृष्ण उपासना पिंपळाच्या झाडाखाली केली तर ती लवकर फलद्रूप होते. मनाने, कायेने, वाचेने आणि एकचित्ताने सेवा केली तर विविध कामना पूर्ण होतात. पुत्रकन्येची कामनाही पूर्ण होते. शनिवारी वृक्षाला धरून जर महामृत्युंजयाचा जप विधिवत केला तर अकाल मृत्यूवरती देखील विजय मिळू शकतो. अपमृत्यूचे भय राहत नाही आणि असा व्यक्ती पूर्णायुषी होतो. केवळ प्रदक्षिणेने शनिग्रहाची पीडा देखील सौम्य होते. अश्वत्थाची उपासना केली तर शनी पीडा दूर करण्यासाठी इतर काही करायची गरज राहत नाही. अमावस्या आणि गुरुवारी अश्वत्थ वृक्षाच्या खाली त्या छायेमध्ये पाणी घेऊन जर स्नान केलं तर ब्रह्महत्येचं पाप नष्ट होतं. एवढा प्रभाव या वृक्षाचा सांगितलाय. अश्वत्थाच्या तळाशी सत्प्रवृत्तीच्या व्यक्तींना जर भोजन दिलं तर फार मोठं पुण्य पदरी पडतं. ब्रह्मदेवानी हे जे सांगितले ते मी तुम्हाला सांगतो. अश्वत्थाच्या मुळाशी बसून जर मंत्राचा जप केला तर अनंत पटीने त्या मंत्र जपाचं फळ मिळतं. त्याचप्रमाणे जर वेदांचं पठण केलं तर अनेक गुणांनी वेद पठण केल्याचं पुण्य मिळतं. जर भक्तियुक्त अंतःकरणाने अक्षय अश्वत्थ वृक्षाची स्थापना केली तर आपल्या बेचाळीस पितरांचा उद्धार होतो, असा महिमा ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलेला आहे. तर असं झाड जर कापलं, तोडलं, नष्ट केलं तर महापाप लागेल असा देखील उल्लेख केलेला आहे. अश्वत्थ तळी जर यथासांग होम हवन केलं तर महायज्ञ केल्याचं पुण्य मिळून आपली कामना लवकर फळते असं वर्णन ब्रह्मदेवाने नारद मुनींजवळ केलेलं आहे. तर असा हा पिंपळाच्या झाडाचा महिमान मी तुम्हाला सांगितलेला आहे.
परंतु आपण पाहतो की हल्ली बिल्डिंगमध्ये कुठेही इथे तिथे ही झाडं उगवलेली असतात. शक्यतो अशी एक झाडं आपण उपटून फेकून देतो, परंतु ही उपटल्यानंतर ती व्यवस्थित पुनर्रोपित करून दुसऱ्या ठिकाणी जरूर लावावी. आपल्याला पिंपळाच्या सेवेची जर काही फळं मिळाली असतील तर ती मला जरूर कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.